प्रचाराला वेग आलेला आहे. आपल्यासोबत रमेश तात्या गालफाडे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की कशा पद्धतीनं आपला प्रचाराचा झंझावात सुरू आहे.
आपण पाहत आलात, गेल्या 6 महिन्यापासून खऱ्या अर्थाने विधानसभेच्या निवडणुकीची तयारी मी केलेली आहे आणि करत आलो आहे. बऱ्यापैकी जवळजवळ 80% माझा प्रचाराचा संपत आलेला आहे कालावधी. 10-20% काही गावं जायची राहिलेली आहेत. उद्यापासून मी हा ग्रीन बेल्ट जो आहे, हिसुबडगाव सर्कल असेल, बनसराळा सर्कल असेल आणि आंबेजोगाईमधले 2 सर्कल, तर उद्यापासून तो दौरा आम्ही चालू करतोय. म्हणजे जवळजवळ 100% ह्या 2-3 दिवसामध्ये प्रचाराची सांगता होईल आणि मला खात्री आहे की या ठिकाणची जनता 100% रमेश तात्या गालफाडेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील, याची शाश्वती आपल्याला येत्या 23 तारखेला पाहायला मिळेल.
एकंदरीत दोन उमेदवार आपल्या समोर आहेत, महायुती आणि महाविकास आघाडीचे. त्यांच्या तुलनेमध्ये कसा आपला प्रचार असणार आहे, कसं आपल्याला आव्हान असणार?
या दोन्ही उमेदवाराबद्दल मी आपल्याला आत्ताच सभेमधनं सांगितलंय की या ठिकाणची दोन्ही तालुक्यातली जनता प्रचंड नाराज आहे, वैतागली. फक्त खुनशीचं राजकारण करायचं, लोकांना वेठीस धरायचं, निवडणुका आल्या की दारात जायचं, हातापाया पडायचं, मला संधी द्या म्हणायचं, एवढीच अशा प्रकारची ही लबाडाची भूमिका ही त्यांना आता जनतेला माहिती झालेली आहे. त्याच्यामुळं या दोन्हींना या निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही आणि रमेश तात्या गालफाड्याचं इंजिन हे 100% 23 तारखेला या ठिकाणी पळताना दिसेल.
अंतिम टप्प्यात प्रचार आलेला आहे, कोणते समोर मांडलेले आहे?
सॉरी, काय काय नाही आलं म्हणलं.
कोणते मुद्दे जे आहेत तुम्ही विकासाचे जनतेसमोर मांडलेले आहेत आणि त्यांना मतं मागितली?
या ठिकाणचा विकासच काही झालेला नाही. रस्ते, लाईट, पाणी ह्या प्राथमिक गरजा देखील इथल्या लोकप्रतिनिधींनी पूर्ण केलेल्या आहेत. प्रथमतः त्याच्यावर मला काम करावं लागणार आहे. अतिशय ज्वलंत असा प्रश्न डीपीचा प्रश्न आहे. सातत्याने लाईट जाणं, शेतकरी बांधवांना पिकाला पाणीसुद्धा देता येत नाही, द्यावं लागतं तर रात्री लाईट आल्यानंतर पुन्हा त्यांना तिथं जावं लागतं, इचुकाट्याचा प्रश्न निर्माण होतो, माणूस दगावतो. पण अशा प्रकारचं जनतेच्या भावनेशी, शेतकऱ्याच्या भावनेशी खेळायचं काम इथले दोन्ही आमदार करतात. त्याच्यामुळं सपाटून त्यांना यावेळेस जनता मार देणार आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो.
आज राज ठाकरे यांची सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सगळं हेलिपॅड पूर्ण ताकदीनिशी तयारी करण्यात आलेली होती. नेमकं काय झालं की त्यांचा दौरा रद्द झाला?
आपण पाहताय की या ठिकाणी बरेचसे लोक सांगतात मॅनेज मॅनेज, हा पहिला डोक्यातला तुम्ही पत्रकार बांधवांनी विषय काढून टाका. जर राजसाहेबांना या ठिकाणी यायचंच नव्हतं तर या ठिकाणी हेलिपॅड करायची आम्हाला गरज नव्हती, हा मांडव टाकायची गरज नव्हती. 2 तास रात्री ते SP इथं येऊन गेलेत, त्यांनी आम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की बुवा अशा अशा पद्धतीचं काम करायचं. परंतु या महाराष्ट्रामध्ये 2 कंपन्या ज्या आहेत विमानाच्या ग्लोबल कंपनी एक आहे आणि दुसरी एअर एशिया म्हणून आहे, तर त्यांचे दोनच हेलिकॉप्टर सध्या या ठिकाणी फिरत असतात. एक शरद पवार साहेबांसाठी आहे आणि दुसरं बाकीच्या सर्वांसाठी आहे. हेलिकॉप्टरची अडचण निर्माण झाल्यामुळं मुंबई या ठिकाणावरनं किंवा पुणे या ठिकाणावरनं त्यांना येणं शक्य नव्हतं. दोन त्यांच्या आता सभा पुण्यामध्ये, एक मयूर वांजळे यांच्या संदर्भामध्ये आणि एक कसबे मतदारसंघामध्ये. ही जी अडचण आहे, अंतराची जी अडचण आहे, त्यामुळं केवळ आणि केवळ राजसाहेबांनी ही सभा पुढे ढकलण्या म्हणल्यापेक्षा कॅन्सलच केली. परंतु त्यांनी मगाशी फोनवरनं सांगितलं की रमेश तात्या गालफाडेंच्या मी पाठीमागं आहे, येत्या काळामध्ये फार मोठी जबाबदारी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मिळणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही 100% सत्तेमध्ये बसणार आहे, त्याच्यामुळं आपण काळजी करायची गरज नाही. रमेश गालफाडे कुणाच्या बापाला बी मॅनेज होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करून सांगतो, हा पठ्ठ्या मॅनेज होणारा नाही. मॅनेज जे झाले ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत आणि कुणाकडे गेलेत ते.
नाव घ्या ना एकदा, कळू द्या सगळ्या जनतेला.
आपल्याला नाव घ्यायची गरज नाही, पत्रकार बांधव तुम्ही सगळे हुशार आहात. आता सगळ्यांना वाटत होतं रमेश गालफाडे मॅनेज होईल, परंतु कोण मॅनेज झाले आपण पाहिले. पुन्हा ह्यांना एकमेकांना एकमेकाचं पैशाचं राजकारण करायचंय, सत्तेचं राजकारण करायचंय आणि जनतेला वाऱ्यावर सोडायचंय आणि पुन्हा संकटात जनतेला टाकायचं, अशा प्रकारची इथल्या लोकप्रतिनिधीची भूमिका आहे आणि ज्यांनी त्यांना सपोर्ट दिलाय त्यांची बी तीच भूमिका आहे. त्यामुळे त्यांचं आता जनतेवरचं बेगड प्रेम हे ओपन झालेलं आहे. जनता त्यांना माफ करणार नाही. संपूर्ण केज तालुक्यातील, अंबेजोगाई तालुक्यातील जनता येत्या 23 तारखेला रमेश तात्याला गुलाल लावल्याशिवाय राहणार नाही, असे ठणकावून आपल्याला सांगतो मी.
एकंदरीत.